महाराष्ट्रातील प्रत्येक गावातून, जिल्ह्यातून ते शहरातल्या पंचतारांकित हॉटेलमध्ये प्रबोधन करणारा एक आवाज घुमतोय. त्या आवाजाचं नाव आहे कृष्णाई उळेकर. वयाच्या अवघ्या 10व्या वर्षी संत एकनाथांचं भारूड रंगमंचावर सादर केलं आणि कृष्णाईच्या आयुष्याला एक कलाटणी मिळाली. नातेवाईकांचा विरोध असून देखील कृष्णाईने आईवडिलांच्या साथीने भारूड विश्वात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. लोककलेच्या माध्यमातून कृष्णाईने महाराष्ट्रात 200हून अधिक भारुडाचे प्रयोग केले आहेत. स्त्री भ्रूणहत्या, दुष्काळ, शेतकरी आत्महत्या, दारूबंदी, हुंडाबंदी, व्यसनमुक्ती असे असंख्य विषय, अनेक रंगमंच, आवाज मात्र एकच, तो म्हणजे कृष्णाईचा. दुष्काळग्रस्त धाराशिवमध्ये जन्मलेल्या कृष्णाईने समाजात बदल घडवून आणण्यासाठी भारूड हे माध्यम निवडलं. कृष्णाईच्या कामाची दखल मेन स्ट्रीम मीडियानंही घेतली. झी मराठीवरील चला हवा येऊ द्या जाऊबाई गावात या कार्यक्रमात तिनं भारुडाचं सादरीकरण केलं आहे. लोककलेची ओळख आजच्या तरुण पिढीला होण्यासाठी आणि त्यांच्यात ही कला रुजवण्यासाठी कृष्णाईने कलाकट्टा या कार्यक्रमाची निर्मिती केली. यामध्ये मुलाखतपर लोककलेचं सादरीकरण केलं जातं. आजपर्यंत कृष्णाईला अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. भारूड ही महाराष्ट्राची लोककला आपल्या आवाजाने साता समुद्रपार पोहोचवण्यासाठी कृष्णाईला खूप खूप सदिच्छा. आपल्या महाराष्ट्राची लोककला भारूड जिवंत ठेवणाऱ्या कृष्णाईला Yashwantrao Chavan सेंटरचा Yashwantrao Chavan राज्यस्तरीय युवा रंगमंचीय कलाविष्कार पुरस्कार देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
महाराष्ट्रात 200हून अधिक प्रयोग भारूडच्या माध्यमातून त्यांनी केले. कलाकट्टा.